नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वीज वितरणाच्या उच्च दाबाने संभाजीनगरमध्ये लाखोंची उपकरणे जळाली. कोरेगाव शहरातील उपनगर असलेल्या छत्रपती संभाजीनगरमधील वीज वितरणच्या वाहिनीमध्ये अचानक उच्च दाब निर्माण होऊन 22 ग्राहकांची मोठी वीज उपकरणे तर 19 ग्राहकांची छोटी उपकरणे जळून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शुक्रवारी सकाळी 8 वाजता ही घटना घडली असून संभाजीनगरमध्ये मध्यवस्तीत असलेल्या वीज संयंत्रामध्ये बिघाड निर्माण होऊन बऱ्याच ग्राहकांची TV, fridge, washing machine, geyser, इस्त्री अशी अनेक घरगुती पद्धतीची उपकरणे मोठा आवाज होऊन जळून गेली. त्यानंतर अचानक झालेल्या घटनेने विशेषतः महिलांमध्ये भीती निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी वीज वितरणाला घटनेची माहिती दिल्यानंतर वीज वितरणाचे कोरेगाव उपविभागाचे सहाय्यक अभियंता अनिल यादव, कर्मचारी राहुल तिवाटणे, शशिकांत पवार, राधेश्याम पाटील, अलका रोडे, वैभव शेटे हे घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या घटनेनंतर तातडीने दुरुस्ती व नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेशदादा शिंदे यांनी संबंधित विभागाला दिले. त्यानंतर वीज वितरण कर्मचाऱ्यांनी वीज संयंत्र तातडीने दुरुस्त केला. झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून वीज विभागाला अहवाल देण्यात आले, असे सहाय्यक अभियंता अनिल यादव यांनी नागरिकांना सांगितले. यावेळी कोरेगाव तलाठी कार्यालयाचे किरण पवार, संतोष बर्गे, सूरज सरगडे यांनी घरोघरी जाऊन पंचनामे केले. यावेळी कोरेगाव नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, संतोष नलावडे, प्रणव बर्गे, संतोष वाकडे, विजयराव सपकाळ, रमेश पाटील, शशिकांत देशमुख, मयूर शिंदे, सम्राट थोरात, रोहित बुदावले आदी नागरिक उपस्थित होते.